कोथमीर आणली का जाऊन?
अहो काल मी त्यांना आणायला लावली, गाडी नव्हती घरी, मग त्यांना म्हणलं जा त्या पाहुण्यांच्याच गाडी. बापूला म्हणलं कोथमीर घेऊन या, तर बापू म्हणलं मला नका काही सांगू, तिकडं आणा नाही तर ठेवा.
कांदा कशात ठेवला?
हा तेच कांदा आहे तेवढंच.
का तीच आहे ते? झालं होय त्यातलं? त्यातलं काय झालं?
संपलं की सगळं, ते गच भरलं होतं ती ती पण आणि ती पण.
कांद्याचं लय जोर.
भाजीची तयारी चालली या.
उशीर झाला बाया. पाणी कसलं यातलं?
जारचं होता मी हांडा भरून आणते, म्हणजे पाणी चांगलंच आहे पण ते थोडंच राहिलंय ना.
धुयाला घेऊ का?
घे की.
खात नाही ना आपल्या?
नाही त्याच्यात काय केलंच नाही मी, भाकरीला आणि त्यालाच नाचलं होतं. चहा ठेवलाय चुलीवरती. तुम्ही माणसाने का म्हणता गॅस आहे पण जाळ वाया चालला होता आणि मी आलती धारी काढून, तर म्हणलं चला एकदा चहा प्यावं. चहा प्यायल्याशिवाय मला काम सुचत नाही, हातापायाला मुंग्या येतात काम करत.
हं. चांगल्या मुंग्या येते ते.
<laughs> चांगल्या मुंग्या येतात, काय करायचं
होय. म्हातारीला चांगल्या मुंग्या येते ते, काय करावं बाया.
काय, लय अवघड झालंय.
आमची म्हातारी मुंग्या येतात म्हातारीला.
हा आमच्या आत्याच्या वयाचे होस्तोवर तर माझं काय व्हायचंय काय माहित, मी राहते का नाही तवर. <laughs> होय तवर राहते का मलाच गॅरंटी नाही हा.
हा. राचीन की अबदत अबदत. काल मला तिथं ह्याच्यात सातारच्या ताई आढळल्या होत्या ना, नागपूरच्या का सातारच्या म्हणल्या काय ना मी हाय.
कुठं? हा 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 हा
तर एकटी गडबड का नाही, मी तिकडून आलेली, बाया पुढे गेल्या निघून, सचिन माझ्या बाय.
हा
आणि कशाचं काय ते आढळल्या तिथं आणि त्या बोलते ते पण आता ह्या बाया पुढे गेलेल्या घालवायच्या नाहीत गर्दीत म्हणून त्यांच्याबरोबर बोलली दोन चार शब्द.
हा हा
म्हणल्या thank you बरं का हो, तुम्ही आढळला ते लई भारी वाटतं या.
<laughs> हा हा
या म्हणलं आमच्या घरी कधीतरी तुम्ही.
हम्म.
आता काय गडबडीत त्या गेल्या पुढे निघून, त्याच्यामुळं मग तशीच पळाली, त्यांना दोन चार शब्दच बोलली गडबडीत.
हम्म. त्यांनी व्हिडिओ बघितला त्यांना कळेल की आता.
हा आणि काय म्हणलं आता भेटले मला मस्त, पण बोलायलाच वेळ नव्हता. नुकतीच इष्टीतनं उतरूनच
कुठं?
बाळूमामापाशी तिथं आढळल्या होत्या मंदिरात.
हा हा बाळूमामापाशी होय.
हा आणि ती गेल्या दोघे जण पुढं, हाका मारती तरी गेल्या निघून.
तिथला सांडच गेला. हम्म.
आणि
त्यांना ऐकू नसेल आला आत्या.
हो आणि हे बोलते ते आणि काय म्हणलं आता सगळी गडबडच उठली या.
हम्म.
असू द्या म्हणलं, बरं झालं भेटला तुम्ही. उलट त्या बी म्हणल्या बरं झालं तुम्ही भेटला. ती कसं होतं, आपल्या आवडीची माणसं आपल्याला आवडीने बोलते ती.
आणि कसं
त्यांच्यामुळंच आपण आहे, त्यांना विसरून नाही जमायचं काय.
होय की.
त्यांच्या हातात या कुठल्या माणसाला कुठं न्यायचं कुठल्याला कुठं न्यायचं.
पण त्या हा ती तर आहेच.
त्याच्यामुळे नेहमी माणसाने जमिनीवरच चालायचं, काही का असेना, गरीब असो ना श्रीमंत असो.
मग आता होय की, जमिनीनं चालावं लागतंय ना, आता कुठनं चालते, त्यांच्यामुळेच आपण हो. आणि कसं असतं हो का, सगळ्यांनी एकामेकाला सहकार्य केलेली त्याला देव कुठंतरी पुण्याची वाटणी देतोच. आणि प्रत्येकाला आपापल्याला कसं जी दुसऱ्याच्या ह्याच्यात सहभागी होईन की त्याला कधी तरी देव पुण्याचा वाटा देतोच.
धूर लागतोय.
आणि जिथं तिथं देव भेटतो काय म्हणतात ना तसं, आणि त्याला पुण्याचा वाटा आहेच. एकामेकाला सहकार्य करणाऱ्याला, चांगलं बोलणाऱ्याला हाच पुण्याचा वाटा.
अयो हातच दुखायला लागलाय.
आणि तुम्हाला सगळ्याला शुभेच्छा सकाळच्या पारी. आली मी देवावनं.
तुमच्या लेकासारख्या उन्हाळ्याच्या शुभेच्छा द्यायच्या की?
हा शुभेच्छा उन्हाळ्याचं बी द्यायच्या, सकाळच्या द्यायच्या. आज जसा असेल हेडिओ तसा. हा
धूर कमल झालाय काय झालं मांडाकडे.
उतर खाली आता.
चला तुम्ही पण या मस्तपैकी चुलीवला चहा प्यायला.
शेंगदाणा आणून
गरमागरम असा आलं ही टाकून केलेला आहे मस्त मस्त असा छान छान छान. आणि तुम्ही म्हणता ना बापू, तर बापू काय तुम्हाला दुपारपर्यंत बघाय घावणार नाही.
गावात नाही
मी जेव्हा रानात जाईल तेव्हा तुम्हाला बापू बघाय घावणार आहे. तर कारण का बापू मगाशीच रानात गेलेत, औषध मारतात, औषध मारतात.
ती आम्ही उठायच्या आधीच रानात असते एक तर
परत सकाळचं उन्हाचं काम करू नये म्हणून सकाळचं आपलं काम करतात परत.
रस्तार दार पाटा आलं का आलं काय लगेच पाणी ठेवून आंघोळ करून, तो आंघोळ करून लगेचच.
हां 5 वाजता लाई गेली की येतात. आणि भाजी शिजाय घालायची, अजून आम्हाला कणिक मळायची, लय काम आहे. दळणं दळण न्यावं लागतं. आणि आता उद्या उद्या तर नाही व्हायचं पण टाकून यावं लागेल दळणं.
त्याचं टाकून
दळण दळण महत्वाचं आहे.
मग पीठ नसल्यावर सगळंच बंद आहे.
कसं रानात वस्ती म्हणल्यावर आधी सगळी तजवीज करावं लागते आदल्या दिवशीच, नाहीतर काय.
आणि आपल्याला कसं पिठा बघार काहीच जमत नाही.
आणि आमच्यात रोज चपात्या असल्या तरी भाकरी लागते त्याच.
काय करायचं, जमतच नाही तर काय करायचं. आपल्याला एकदा शेंगदाणच आणून
काय आणते आणते शेंगदाणा आणायच्यात, तुम्ही घ्यायच्या, मी इथे शेंगदाणा पण घेऊन. काय झालंय, शेंगदाणा आहेत तिकडच्या घरात आणि मग जाय जाय करावं लागतं सारखं. पोरगी गेली दूध घालाय का म्हण आली नाही, काय जण वाढूळ झालं. बाहेर असं मस्त वातावरण झालंय.
सारखं घरातच, बाहेर एवढी झाडं आहेत तरी घरात कोटी करायची नुसती त्यांची मिठी चाललेली असते. जसं घराचं बांधकाम केलंय ना ह्या खोल्यांचं पाया खांदल्यापासून, ह्या जी चिमण्या हित आहेत ना त्या चिमण्याच घरातनं कुठे गेल्या नाही. ती आधी ती POP करायच्या आधी त्या घरात त्यांचं आत कोटच होतं. किती हाना काही करा ती काही जातच नव्हत्या. आणि आता काय झालंय, आता त्या घरातलं थोडं बंद केले ना, आता हितल्या घरात अशा छावत्या त्या घरात. एवढं पटांगण आहे बाहेर, एवढी झाडं इथं सगळं आहे, पण त्यांना हिथंच माझ्या वाटते ह्याच घरात सगळ्या झाडांवरनं चिमण्या येतं, कुठल्या झाडावर चिमण्या नाहीत असं नाही. आणि चिमण्यांचाच आवाज येत असेल तुम्हाला.
चिमण्या
घरातच घरातच चिमण्या, घरातच, घरात न काय बाहेरच निघाना त्या, कसेच बाहेर निघाना त्या. टाकू का
आता त्यांना खायला इथंच, पाणी इथंच, सगळं इथंच. त्याच्यामुळं
राहत्या त्या झाडावर. मी म्हणते झाडावर राहिलं पण काय होतंय, काय घरातच राहावं नियम आहे का? पण अशा छाळत्यात न्या, काय करावं बाई, लय अवघड आहे या. असू द्या तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चहा पिऊन तुम्हाला थोडं बाहेरचं दाखवते आता. त्या चपला आणला तर तुला माझ्याच गोड दिसते त्या.
ते मम्मीला आणल्या त्या.
त्या आजीच्या नाहीत घालायच्या आणि माझ्या नाहीत घालायच्या. तुला त्या ह्या जुन्या चप्पल घाल. काय झालं? शाळेतनं घर राहिला ती घराला आणि नाटकं वय तुझी माझ्यापाशी. तू काय म्हणला मम्मी मला शाळेतनं चालत यावं लागते, गाडी घरी, आता काय करायचं, काय करायचं म्हणा आता?
शाळा
तू दूध घालायला जायची तिकडे कुठं? तिला तास झालं दूध घालायला जा म्हणलं, ती काय केली?
मी कधी म्हणलं मला चालत यावं लागते म्हणून जाईन.
अरे आता मी ठरवलंय सोमवारपासून चालतच जायचं आणि चालतच यायचं तुम्ही, कारण का तुमची लय सेवा झाली आता. आणि तुमच्या सेवेसाठी काय झालं आता? होक मम्मी मी चालली पाणी भराय.
मी लवकर उठलेली, सगळ्याच्या आधी आंघोळ केली मी. तुझं झालं केलती का नाही आंघोळ मी? मला 7:30 वाजता सगळं उरकलेलं का नाही, शाळेचे कपडे पण घातलेले का नाही, आता बदललेले का नाही.
हा.
माझ्या ती उठली होती, मी तरी काय करू, मला पप्पा खावा तिकटी जाते म्हणून.
मग आता काय करायचं म्हण? जा दूध घालून ये आता.
खरं.
खोरं तो तिथं पेरूच्या झाडापाशी असेल, पेरूच्या झाडापाशी आहे का बघ. नाही तिथं आहे का खोरं? कुठं आहे बघ, हाय का खोरं? खोरं
आवाज काय खायची मोटर चालली बारीक.
हो, खोरं तिथंच बघ कुठं ठेवलंय, माझ्या ध्यानात नाही आहे ना. हो तिथं पेरू पशीच होतं त्याच्या मोटर. हा हो ज्ञान होतं खोरं या. का व का वाढलंय की?
मोटर चालू आहे म्हणलं पाणी हाय का नाही काय जण. आधी पाणी भरते. ही काल सगळं भिजवून काढले उन्हाच्या आधीच. उन्हाच्या आधी भिजवले असं गार राहतं. इकडून पण सगळं भिजवले हो का. ह्या हितपर भिजवले, फक्त एकच एवढा नारळ राहिला भिजायचा, ती पण पाणी निघलं म्हणून खरडून रोजच्या रोज पाणी काढलं तर तेवढंच येतं. आणि ही पण सगळं किलर भिजवले हो का. पण ती पाला का म्हणून ठेवलाय माहिती आहे का, असं लय वाळत नाही ना म्हणून ही लिंबाचा पाला ह्यात ठेवलाय असा. तुम्ही म्हणसाल किती राहाडा ठेवलाय. आणि हे आहे चाफ्याचं झाड, त्याला पानच नाही ते. आणि इकडं आहे पांढरं, इकडं लाल आहे. त्यांनी दोन्हीकडे एक एक कलरचं लावले. आता मी भरती पाणी. हो का, ह्याला तर कसले फुलं आले. आता ह्या फुलाची जादू म्हणजे ही आता ही पांढरे, नंतर हो का असं लाल होतं. आधी पांढरं येतं आणि नंतर लाल होतं. असं दोन प्रकारचे फुलं आहेत. आणि ह्या वेलाचं नाव काय माहीत नाही, कारण का इथं एक आहे, इथं समोर, हे समोरासमोर एक एक लावलं आहे आणि तिकडं पलीकडं पण आहे एक, का तर त्याची कमान करायची. अशा प्रकारे सुद्धा ज्ञानेश्वरी चालले दूध घाला, अश्विनीचं चाललंय काम. भाऊजी खांत्यात पाया, तर भाऊजी पाया खांत्यात म्हणले आम्हाला पण चालू करावं लागेल, कारण का
पाणी लाव गं इकडं.
झालं. मी आली हांडा भराय की झाली चालू. जोड नळी या इकडं.
आमची मोटर आहे, फुकटचं पाणी वापरू नका.
दमलायची हिर खांदून तुम्ही तर काय करायचं.
कवा तरी स्वतःची आणा.
असू द्या बाय, सगळ्यांना करू द्या मोटर चालू. तिकडून खोरं घेऊन म्हटलं तरी याय बसल्या. बाय सगळ्यांना.